डॉक्टर सुनील पाटील, माजी नगराध्यक्ष, खोपोली नगर परिषद यांच्या वाढदिवसानिमित्ताने अनेक सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी हजेरी लावली. ज्योतिताई विनायकराव मेटे यांनी डॉक्टर सुनील पाटील यांना जन्मदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देत त्यांना भावी वाटचालीस भावी आमदार म्हणून शुभेच्छा दिल्या.
की आज भाऊंचा वाढदिवस आहे आणि मी मुंबईत असल्याची संधी साधून मी ठरवलं की भाऊंचा वाढदिवस आहे तर त्यांना फोनवर शुभेच्छा न देता प्रत्यक्ष जाऊन शुभेच्छा द्यायच्या. आणि आज इथे आल्याचा आनंदही मला असा झाला की भाऊ जरी तुमचे नगराध्यक्ष असले तरी आमच्या मेटे कुटुंबाचा एक विस्तारित भाग आहे. आणि आज या व्यासपीठावर म्हणजे मेटे कुटुंबातले अनेक घटक उपस्थित आहेत. म्हणजे आमचे उत्तम शेठ असतील, ते कडव भाऊ असतील किंवा हे आमचे सगळे शिवसंग्रामचे खंदे शिलेदार असतील, या सगळ्यांनी गेली अनेक वर्ष समाजाची सेवा केलेली आहे. आणि जेव्हा मी समाज म्हणते तेव्हा केवळ आणि केवळ मराठा समाज नाही आहे, तर दीन दुबळा गोर गरीब हा आपल्या केंद्रस्थानी मानून काम करणारे हे आमचे सुनील भाऊ आहेत. आणि मी मगाशी आत बसून अनेकांची मनोगत ऐकली. प्रत्येकाच्या मनोगताचा एकच सूर होता की आगामी काळातील हे विधिमंडळ सदस्य असतील. भाऊंची एक मोठी बहीण या नात्याने मी निश्चितच आज त्यांना ही शुभकामना देणार आहे की 2-4 महिन्यानंतर भाऊ विधिमंडळातच दिसणार आहेत. गेली अनेक वर्ष त्यांनी समाजकारण आणि राजकारण यामध्ये उत्कृष्ट समतोल राखलेला आहे आणि या कर्तृत्वाची पावती निश्चितच आपण त्यांना देणार आहात. परत एकदा मेटे कुटुंबाच्या वतीने आणि समस्त शिवसंग्राम परिवाराच्या वतीने भाऊंना शुभेच्छा देते, सदिच्छा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुद्रा करून या ठिकाणी शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारात किंवा अभ्यास करून आज स्वर्गीय विनायकराव मेटे साहेब यांनी जो काही आरक्षणचा लढा आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये सुरुवात केली, त्याचे फाउंडर मेंबर म्हणून आम्ही त्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून साहेबांचे काम केलं. आणि एक मेटे साहेबांची एक इच्छा होती त्यावेळेस, त्या रायगड जिल्ह्यामधून एक माझा प्रतिनिधित्व या महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये असावा. सुद्धा साहेबांनी जवळजवळ 2 टर्म ते प्रयत्न देखील केले. साहेबांची जन्मभूमी जरी बीड असेल तर कर्मभूमी मात्र ही रायगड राहिलेली. साहेबांनी त्या पद्धतीने शिवसंग्रामची स्थापना, ही सुरुवात खऱ्या अर्थाने या रायगडमधून प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना रायगडकरांनी दिला. तेव्हा सरकार कुठल्या असो, येता का जाता ही भूमिका विनायकराव मेटे साहेबांनी सुरुवातीला घेतली. त्यामुळे या ठिकाणी स्पोर्ट्स क्लबला मोठी सभा त्या ठिकाणी कोकणची कोकण संघटक या नात्याने साहेबांनी त्या ठिकाणी त्याचं आयोजन केलं होतं. सांगायला अभिमान वाटेल, ही चळवळ फक्त बीड पुरती, रायगड पुरती न राहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मेटे साहेबांनी सर्व संघटना एकत्रित करण्याचं काम केलं. त्या मिटिंगला देखील आम्ही उपस्थित होतो. आणि असं असताना त्याची एकच समाजाची तळमळ होती, त्या कुठंतरी माझा गरजवंत मराठा, गरजवंत सर्व घटकातील नागरिक, सर्व समाजातील नागरिक न्याय मिळाला पाहिजे, ही त्यांची भूमिका राहिली. आणि स्वर्गीय विनायकराव मेटे साहेबांनी जेव्हा ती भूमिका घेतली, त्याला असंख्य सर्व संघटना संस्था त्या ठिकाणी एकत्र आल्या आणि मग तो फार मोठा मेळावा शिवाजी पार्क या ठिकाणी झाला. काही शासकीय अधिकारी म्हणून काम करत होत्या, परंतु बारीक लक्ष ताईंचं आमच्यावरती असायचं. परंतु मेटे साहेबांनी तेव्हा रायगडमध्ये यायचं असेल म्हणजे जवळजवळ 4 ते 5 वेळा माझ्या निवासस्थानी आले. फार्म हाऊसवर 3-4 मिटिंग झाल्या. त्यावेळेस साक्षीदार सर्वच कडव साहेब असतील, आमच्या आप्पा सफेद साहेब असतील, शंकरराव धोरणे फाउंडर देशमुख साहेब असतील, आमच्यावर तालुक्याचा पूर्ण धुरा समाज उत्तम भोईर असतील, ही सारी मंडळी, ते माझे अध्यक्ष आमचे दादा असतील, यांनी जी धुरा त्यावेळेस मेटे साहेबांनी बोललो की नगराध्यक्ष आहे, मला मी नक्की बरोबर काम करत, म्हणून त्याने बोलले तुला जबाबदारी घ्यायला लागेल. त्याच्या अधिकाऱ्यांनी नाही बोलायचं आपण, बरोबर आहे. त्या टायमाला मी म्हणून आम्ही विनोद साहेबांना जिल्ह्याच्या ह्याच्यावरती त्याला आम्ही नियुक्ती केली. शंकरराव थोरे सिनियर त्यांना कार्याध्यक्ष साहेबांनी त्यावेळेस केलं आणि उत्तम प्रधानांनी त्यावेळेस तालुक्याचा अध्यक्ष केलं. माझ्या फार्म हाऊसवर त्या नियुक्ती आल्या, परंतु साहेबांनी म्हणलं, तुला असं मी मोकळा सोडणार नाही. तेव्हा कोकणची जबाबदारी घ्यायला, कोकणचा संघटक होते तेव्हा कोकणचा मेळावा साहेबांना या ठिकाणी लावला आणि सरकारला इशारा दिला, देता का जाता, ही भूमिका त्यांनी घेतली. सांगायला अजूनकडे मी हे दोनच मुद्दे का बोललो, अनेक त्याच्यावरती बोलायचं तेवढं कमी, अख्खा दिवस मला कमी पडेल. तर ही चळवळच खऱ्या अर्थाने रायगडमधून मेटे साहेबांच्या माध्यमातून आम्ही सुरू केली. त्यानंतर आमचे छत्रपती युवराज संभाजीराजे आले, त्यांनी अनेक काम या ठिकाणी जवळजवळ अनेक शाखा या ठिकाणी ओपन केल्या. त्याचबरोबर जरांगे पाटील ज्यांनी एक निस्वार्थी केला, म्हणजे समाजासाठी खऱ्या अर्थाने गरजवंत व्यक्तींसाठी एक असणारं एक नेतृत्व संपूर्ण जगाला घ्यावं वाटावं असं त्यांनी काम त्या ठिकाणी केलं. जेव्हा मेटे साहेब असताना त्यांनी देखील शिवबा या संघटनेतून ते देखील काम करत होते. म्हणजे सर्व एकत्र त्या ठिकाणी प्रत्येकाचा हेतू एकच होता, तर गरजवंत मराठ्याला, गरजवंत माझ्या उत्तर महाराष्ट्राचा न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका स्वर्गीय विनायकराव मेटे साहेबांची राहिली. त्यांनी अनेक वेळा आवाज उठवला, परंतु त्या आवाजामध्ये रायगड जिल्ह्याचा ते आवर्जून उल्लेख करायचे आणि आज आम्हाला त्यांची उणीव भासते. कारण तर त्यांची मी बोलल्याप्रमाणे जन्मभूमी जरी तिकडे बीड असेल तर कर्मभूमी रायगड राहिली आणि जाता जाता मात्र ते त्या ठिकाणी शेवटी त्यांचा शेवटचा जो शेवट झाला तो आपल्या खालापूर तालुक्यामध्ये झाला आणि म्हणून आम्हाला ते किती रुखरुख खंतही राहिली. त्यांचे एक स्मारक एक्सप्रेस हायवेला व्हावं. आम्ही दरवर्षी काही त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्या ठिकाणी त्या बोर्डचं अनावरण करतो, पण ते कायमस्वरूपी व्हावं, कायमस्वरूपी त्यांची आठवण या आमच्या तालुक्याला व्हावी किंवा ह्या महाराष्ट्राला व्हावी म्हणून ह्या असणारा सम्राट बाळासाहेबांनी काढलेला हा एक्सप्रेस हायवे त्या ठिकाणी त्यांचा शेवटचा म्हणजे आरक्षणाचा दिवस होता. त्यांना 15 ऑगस्ट होता. 15 ऑगस्टच्या आदल्या दिवशी 14 ऑगस्टला त्यांना मुंबईमध्ये पोहोचायचं होतं आणि ती मिटिंग होती समाजाच्या कामासाठी. ते रात्री प्रवास करून आले आणि रात्रीचा हा काळाने धडक घातली. 15 ऑगस्टच्या पूर्वी ते आपल्याला सोडून गेले 14 तारखेला. म्हणून जर आम्ही 14 ऑगस्टला त्या ठिकाणी त्यांचं स्मृतिदिन या ठिकाणी खालापूर तालुक्याच्या रायगडच्या वतीने त्या ठिकाणी साजरा करत असतो. परंतु आम्हाला कायमस्वरूपी साहेबांच्या त्या एक्सप्रेस हायवेला स्मारक व्हावं, त्या ठिकाणी त्यांचं स्मृतिस्थळ व्हावं, या आमची सर्वांची रायगडकरांची इच्छा आहे. आणि ते ताई आपल्या माध्यमातून आम्हाला तिथे ऑफिशियली एक परवानगी मात्र मिळवून द्यावी. नक्कीच आम्हाला त्यांचा ते कायमस्वरूपी त्यांची प्रेरणा या रायगड जिल्ह्याला, ह्या आमच्या तालुक्याला राहील, एवढंच आपल्या उपस्थितीमध्ये मी सांगतो. आपण साहेबांची जी असणारी इच्छा पूर्ण करण्याची आज मला म्हणजे मी ताईंना फोन केला नाही, तर माझा स्वभाव आहे की मी मला संभाजी आले स्वतः 4 दिवसापूर्वी आले होते, त्यांनी त्या ठिकाणी मला शुभेच्छा दिल्या, एकटे आलेलं आणि मला बोलले काय करतो वाढदिवसाला कुठलाच कार्यक्रम ठेवत नाही. तर माझा अन्य सर्वसामान्य तरुणांपासून वृद्ध असणारी मंडळी या ठिकाणी आशीर्वाद द्यायला येतात आणि मी कुठेतरी कार्यक्रम करत असतात. 12 महिने 24 तास मी काही काम करत असतो समाजासाठी, परंतु आजचा दिवस जे मला शुभेच्छा द्यायचे तेव्हा मी हा पूर्ण वेळ त्यादिवशी मात्र माझ्या निवासस्थानी थांबत असतो. गेली अनेक वर्ष हीच परंपरा मी चालू ठेवली. मग कुठलाही कार्यक्रम परंतु आपण कार्यक्रम नसताना माझ्या या निवासस्थानी मला ज्या शुभेच्छा द्यायला आलं, अतिशय माझं आज मन भरून आलं आणि शेवटी मेटे साहेबांची आठवण ही कायम सुद्धा मला राहणार आहे. आणि त्यांच्या जडणघडणीत आम्ही तयार झालो. आज जर स्वर्गीय विनायकराव मेटे साहेब नसतील त्या प्रश्न आज काही आपण चांगलं काम करतो, नक्कीच ही उणीव आम्ही भरून काढण्याचा रायगड करून आम्ही प्रयत्न करू. आज राज्याचा समन्वय सगळ्या समाज आपण एकत्र काम करत असताना शिवसंघाची जेव्हा आम्ही स्थापना या ठिकाणी केली, खूप मोठं काम उभारलं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्ह्याला जेव्हा साहेबांनी हाक दिली तर शिवाजी पार्क भरण्याचं काम मात्र या रायगडकरांनी केलं. त्याचं कौतुक मला या ठिकाणी माझ्या सर्व समाजाचं करायला लागेल. त्यानंतर ते समाजासाठी मात्र मी पहिला समाज होता, नंतर पक्षाचा अनेक वेळा म्हणून दाखवलंय. वेळ पडली तर मी पक्षाला काही राजीनामा दिला होता, परंतु तो राजीनामा पक्षाने स्वीकारला नाही. कारण ते शेवटी मला माहिती मी समाज जर आमचं काम केलं तर नक्कीच शेवटी 80% जेव्हा आपण समाजकारण करू तेव्हा राजकारणामध्ये आपल्याला यश. कुठल्याही पदाची अपेक्षा कधीच केली नाही. तर कमी वेळामध्ये मला ते त्यांचं नगराध्यक्ष मिळालं. अनेक माझ्या बांधवाची इच्छा राहिली का या ठिकाणी सुपवणी विधानसभा लढवावी, त्यांची मागणी सातत्यानं प्रत्येक ग्रुपमधून आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्यांनी अनेक वेळा बोलून दाखवली. आपण पाहिजे आता बऱ्याच जणांनी समाजाने या ठिकाणी आपल्या भाषणातून आपल्या शुभेच्छातून सांगितलं की ही विधानसभा ह्या टायमाला सुपवणी लढवली आणि त्यांनी आमदार व्हावं. परंतु जर साहेबांची राहिली इच्छा म्हणजे विनायकराव स्वर्गीय विनायकराव मेटे साहेबांनी तेव्हा आम्हाला तेव्हा आशीर्वाद दिला होता का आपल्या ह्या ठिकाणी रायगडचा एक तरी माझा प्रतिनिधित्व या विधानभवनात मला दिसला पाहिजे. त्यांची राहिलेली इच्छा अपेक्षा त्यांची पूर्ण करण्याची आशीर्वाद देण्यासाठी आपण आलात, मला खूप बरं वाटलं. मी अधिक काय आपला वेळ न घेता हे मनापासून मी आपल्या या ठिकाणी ऋण नव्हे, आभार नव्हे, आपल्या ऋणामध्ये मी कायमचा राहील एवढंच या ठिकाणी माझ्या भावना व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.